नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत पन्नास टक्के अनुदान व गाय म्हशी अनुदान वाटप ही योजना चालू आहे. शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो या योजनेच्या योजनेचा अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दोन जून दोन हजार पंचवीस. शेतकरी बांधवांनो, या योजनेचे अर्ज स्वीकारण्याचे तीन मे पासून या योजनेचे अर्ज स्वीकारायला चालू झाले आहेत. शेतकरी बांधवांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर गाय म्हशी अनुदान वाटप होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या अंतर्गत तुम्ही संकरित गाय, जर्सी म्हैस, मुरा, जाफराबादी, देशी गाय, सहीवाल, रेड सिंधी, राठी, थारपारकर देवणी, लाल कंधारी, गवळाऊ व डांगी या योजने या गायीच्या जातींचे तुम्हाला वाटप केले जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, या अंतर्गत तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीतील असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत एक लाख चौतीस हजार एवढे अनुदान मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्ही अनुसूचित जाती जमातीतील असाल तर तुमचा लाभार्थी स्वहिस्सा असेल चौवेचाळीस हजार रुपये. तसेच तुम्ही जर सर्वसाधारण गटातील असाल तर तुम्हाला एकोणनव्वद हजार रुपये एवढं अनु अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमचा स्वतःचा फोटो, आधार कार्ड, तसेच तुम्ही अनुसूचित जातीतील असाल तर या अनुसूचित जातीतील असाल तर जात प्रमाणपत्र, रेशन कार्डचा नंबर, बँक पासबुक आणि तुमची सही केलेला एक फोटो. शेतकरी बांधवांनो, हे कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या योजनेचा जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. तसेच आमचा पत्ता आहे साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. शेतकरी बांधवांनो, तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा व माहिती उपयोगी वाटल्यास अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी मित्राकडे हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.